आम्ही खाल्ली या सीझनची पहिली गावरान बोरं. तर नमस्कार मंडळी, मी मनीषा आणि आज ना लाल पिवळी होऊन चालले आहे शेतामध्ये. तर ना मला खायचे आहेत बोरं. बोरं आता थोडे थोडे पिकायला लागलेत म्हणून आम्ही चाललो होतो शेतात. इथं आजीने आपल्या नातवाला उचलून घेऊन मस्त चालली होती आणि ही माझी आजी, हिला काही काम केल्याशिवाय राहवत नाही. मग काय, आम्ही गेलो होतो बोरं शोधायला. पहिल्या बोरीकडे गेलो, तिथं काही जास्त बोरं पिकलेले नव्हते, कच्चे कच्चेच होते, पण छान लागत होते. मग काय, घेतले तिथनं तोडून आणि मग गेलो दुसऱ्या बोरीच्या झाडाखाली. तिथे ना चांगले बोरं पिकलेले होते, झाडाला पण थोडे पिवळे पिवळे होते आणि खाली पण मस्तपैकी लाल लाल बोरं पडलेली होती. मग काय, खालची बोरं सगळी जमा केली, जेवढे भेटली तेवढे आणि घेतले. आणि पहिलं बोर खाताच आ हा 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 काय टेस्ट आहे. मग इकडे येताच आद्विकला पण बोरं खायचे होते, तर म्हणे मला पण दे, त्याला पण टेस्टला दिले. चेहरा तर बघा, गावरान बोरांची ना हीच मजा असते, खायला थोडे आंबट पण मजा येते. घरी येताच इथं बहीण तयार झाली, मला पण बोरं दे म्हणून. काढायला आली नाही पण खायला पुढं. शेवटी काय, चहा घेतला. आजच्या.